राजर्षी शाहू महाराजांचा,
परभणीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील संविधान प्रतिमेच्या विटंबनेच्या निषेधार्थ तसंच पोलीस कस्टडीत असलेल्या भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत दुर्दैवी मृत्यू झाला. या निंदनीय घटनेच्या निषेधार्थ गुरुवार दिनांक एकोणावीस डिसेंबर रोजी तमाम भीमसैनिकांनी एकत्रित येऊन निषेध नोंदवण्यात आला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे देवळाली कॅम्प शहराध्यक्ष लखन डांगळे यांच्या नेतृत्वाखाली देवळाली कॅम्पात कडकडीत बंद पाळण्यात आला. तसंच भगूरमध्ये वंचित बहुजन आघाडीचे भगूर युवा शहराध्यक्ष केतन सोनवणे तसंच गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध म्हणून घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अरे बोलो बोलो, अरे जोर से बोलो.
तो शिक्षक मुलगा एल एल बी करत होता. आज समाजाचे मुलं शिकायला लागले तर त्यांना जेलमध्ये मारून टाकण्यात आले. आमचं रक्त का उसळतं? याच कारणानं उसळतं. आणि आज अमित शहानी राजीनामा नाही दिला तर हे असंच पेटत राहील महाराष्ट्र. मी इथं तमाम समाजाला एकच बोलतो, मी एक समाजाच्या वतीने बोलतो का जे परभणीमध्ये घडलं ते कुठं घडावं नाही म्हणून महाराष्ट्रामध्ये ही दंगल झाली आहे. आणि बीजेपीची एक चाल आहे, ईव्हीएम विरोधात जर काम करायला लागलं तर आम्हाला दुसऱ्या कामामध्ये व्यस्त करते. आम्ही इकडे बिझी असलो तर आमच्या दुसऱ्या समाजावर हे करते. बाबासाहेबांना दगड फेकायचं कारण एकच झालं का ईव्हीएम वरचा मुद्दा त्यांनी दुसऱ्या टर्न मारून घेतला. त्यांना हे नकोय, त्यांना फक्त एवढं माहिती आहे का समाजाच्या मुलांवर अत्याचार कसे होईल आणि कुठं ते मुलं जेलमध्ये जाऊ. आम्ही जेलमध्ये पण आता जायला तयार आहे. जर मोदींनी राजीनामा नाही दिला, मी परत सांगतो या पोलिसांसमोर आणि न्यूजवाल्यांसमोर सांगतो, मोदींनी जर राजीनामा नाही दिला तर परत ह्या महाराष्ट्रामध्ये आग लागन. एक आंबेडकर जनतेची आणि एक सच्चा कार्यकर्त्याची ही जबानी राहील. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बोलो बोलो, अरे जोर से बोलो, अरे ताकद से बोलो. यावेळी लखन डांगळे, दीपक भंडारी, देविदास आंबिलकर, मंगल फुले, केतन सोनवणे, बाळासाहेब जगरूप, भारत वाघमारे, विनोद सोनवणे, दिनेश कटारे आदी भीमसैनिक व महिला कार्यकर्त्या मोठ्या प्रमाणावर उपस्थित होत्या. देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय पिसे यांना सूचना निवेदन देण्यात आलं. देवळाली कॅम्प बंद करून सदर घटनेचा निषेध करण्यात आला. Bureau chief, Lokrajya news, Deolali camp.